वेगवेगळ्या पद्धतीने ब्राह्मण समाजावर अपशब्द वापरले जात आहेत आणि मग यांना ब्राह्मण संपो, अगदी आपल्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा विरोध करत असताना जातीचा उल्लेख करून त्या ठिकाणी ते शब्द मांडले गेलेले आहेत तेव्हा विनाकारण ब्राह्मण समाजाला विठेला धरून अशा प्रकारचे शब्द किंवा टीका किंवा वागणूक अशी कोणी देऊ नये असे निवेदन आम्ही या ठिकाणी देण्यासाठी सगळे जमलेलो आहोत तेव्हा शासनाने जरूर याचा विचार करावा आणि या ब्राह्मण समाजाविषयी जे काही आता ज्या पद्धतीने वागणूक मिळते त्याला प्रतिबंध घालण्यात यावा अशी आमची समाजावर गेली वर्षभरामध्ये अनेक राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी सतत टीकेची झोड उठवलेली आहे आणि आम्ही प्रत्येक वेळेला काही ना काही निवेदन देतो पण निवेदन त्याचा काही उपयोग होतो अशातला भाग नाही विषय असा आहे की ब्राह्मण समाज कुणाच्या अद्याप मध्यात नाही कुठल्या आरक्षणाच्या विरोधात नाही आरक्षण मागणारा नाही आरक्षण द्या म्हणणारा नाही नका देऊ म्हणणारा नाही काहीच नाही तरीसुद्धा अशा पद्धतीनं तीन मिनटामध्ये ब्राह्मण समाज संपवतो सम अशा पद्धतीने जर घोषणा महाराष्ट्रात सर्व व्हायरल होत असेल व्हॉट्सअपच्याद्वारे तर ती ब्राह्मण समाजाला अतिशय भीतीदायक वातावरण तयार करणारी आहे म्हणून आज आम्ही इथे निवेदन द्यायला आलेलो आहे निवेदनामध्ये प्रमुख विषय असा आहे जी मंडळी आमच्याकडे तूल किंवा अग्निशास्त्र याची परवानगी मागेल त्यांना द्यावे त्यांची मालमत्ता आहे त्यांची इस्टेट आहे त्याचं जतन करावं स्वसंरक्षणार्थ म्हणून मिळावी असा एक मागणीचा हे आहे दुसरा म्हणजे ब्राह्मण समाजावर सगट ॲट्रोसिटी कायदा लागू करावा अशी एक मागणी आहे आणि जे काही असे गुन्हेगार का आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा अशा मागण्या मोहिनी वॉटर पार्क एन्जॉय द अल्टीमेट वॉटर पार्क एक्सपिरियन्स विथ असिक्स स्लाइडिंग राईड अम्रेला स्विंगर लंच चिल्ड्रेन्स पार्क एरिया चिल्ड्रेन्स इनडोर गेम्स थ्री डे थिएटर सिक्स नाईन्टी नाईन रुपीज पर पर्सन मोहिनी वाटर पार्क कंदलगाव दक्षिण सोलापूर संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तीस तीस